नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरा पुढे टाकला सडा, मंदिरा पुढे टाकला सडा, चला चला सईबाई रांगोळी काढा, चला चला सईबाई रांगोळी काढा, चला चला सईबाई रांगोळी काढा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरा पुढे पूजिते तुळस, मंदिरा पुढे पूजिते तुळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरा पुढं गोकर्णाची वेल, मंदिरा पुढे गोकर्णाची वेल, महादेवाला दवना वाहीन, महादेवाला दवना वाहीन. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरा पुढं लावला मोगरा, मंदिरा पुढं लावला मोगरा, पार्वती मातेला करीन मी गजरा, पार्वती मातेला करीन मी गजरा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल.